Audio Jungle.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचा अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर येत आहे. महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना आधार देण्यासाठी, सर्व माध्यमातून सक्षम करण्यासाठी जो बांधकाम कामगारांच्या योजना जाहीर केलेल्या आहेत, त्या योजना खऱ्या बांधकाम कामगारांना मिळायला पाहिजे, यासाठी आमचा संघर्ष समिती काम करतो. सोलापुरात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापुरात जवळजवळ आजपर्यंत दोन लाखाच्या वर बांधकाम कामगारांची नोंद झालेली आहे. यावरून सोलापुरातील सहाय्यक कामगारांनी किती साम सहाय्यक कामगार आयुक्तांनी किती जबाबदारीनं काम केलं पाहिजे आणि किती पद्धतीनं शासनाचे उद्देश साध्य करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, हे सोडून सहाय्यक कामगार आयुक्त हे ज्या वेळेला बांधकाम कामगारांच्या ऑनलाईन बंद पद्धत बंद करून केंद्र पद्धत केली होती, त्या पद्धतीला आमच्या संघर्ष समितीने पूर्ण प्रखर विरोध केला आणि अर्धनग्न आंदोलन केले. आम्ही त्यावेळेला रस्त्यावर उतरण्यात उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्यामुळं आमच्या संघर्ष समितीच्या मागणीला यश येऊन ऑनलाईन ओपन करण्यात आलं, खुलं करण्यात आलं. खुलं केल्यानंतर कामगारांना न्याय मिळेल आणि त्रास कमी होईल आणि जो लुटालूट कामगारांची होती ते बंद होईल अशी आमची अपेक्षा होती. पण तसं न होता या खुले झाल्यानंतर ऑनलाईनवाल्यांना व खाजगी दलालांना हाताशी धरून सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री सुधीर गायकवाड साहेबांनी हे मोठ्या प्रमाणात आपल्या बगलबच्चांना हाताशी धरून, भांडी वाटप ठेकेदाराला हाताशी धरून, ऑनलाईनच्या सगळ्या लोकांना हाताशी धरून केवळ आणि ज्या कृती समितीच्या किंवा संघर्ष समितीच्या आणि इतर कामगार संघटनेच्या लोकांनी जे प्रयत्न केला त्याला मूठ माती देण्यासाठी त्यांना कमीपणा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुध सुधीर गायकवाड यांचा चाललेला आहे.
सुधीर गायकवाड साहेबांना माहीत नाही की कामगार संघटना ही कामगारसाठी लढत असतो. तुम्ही शासकीय अधिकारी म्हणून न्याय देण्याचा प्रयत्न करता, हे शासकीय अधिकारी आणि सरकारच्या पगार घेऊन करता, आमच्या पैशाचा कराचा पैसे पगार घेऊन करता, परंतु या ठिकाणी ते आमच्या कामगार संघटनांना, सर्व कामगार संघटना, मग त्या संघर्ष समिती असेल किंवा संयुक्त समिती असेल, हे आमच्या पूर्णपणे या बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या छोट्या मोठ्या संघटना असतील, मग त्या सर्वांना पूर्णपणे अलिप्त ठेवण्यासाठी प्रत्येक वेळेला बैठका बोलवतात आणि बैठका बोलवून तारखा घालतात आणि परत त्यांचं नेहमीप्रमाणाचा खेळ चाललेला आहे. याला हे सर्व प्रकार बघता खरा बांधकाम कामगार राहिला बाजूला आणि खोटं कामगार फायदा घेतोय असं दिसून येतंय. या बाबतीमध्ये कामगार मंत्री, कामगार आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त, सोलापूरचे जिल्हाधिकारी, आमचे पालकमंत्री साहेब यांना देखील आम्ही अनेक वेळा निवेदनं दिलं. पालकमंत्र्यांना तर वेळच मिळत नाही. आमच्या कलेक्टर साहेबांना सुद्धा नुसता एक संयुक्त बैठक लावण्याची त्यांना वेळ मिळेनासं झालं आहे. सोलापूर जिल्ह्याचे सोलापूर जिल्ह्यात इतका मोठ्या प्रमाणात या बांधकाम क्षेत्रामध्ये कामगारांना लुटलं जातं, बांधकाम कामगारांना, आणि त्याचबरोबर गरीब कामगारांना लुटलं जातं. ठेकेदार आणि दलाल आणि ऑनलाईन पद्धत किंवा सहाय्यक कामगार आयुक्त या ठिकाणी स्वतःहून पूर्ण भ्रष्टाचाराचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे. याकडे दुर्लक्ष करून जिल्हाधिकारी साहेब एकही बैठक बोलवत नाही. म्हणून आम्ही अनेक वेळा निवेदनं दिलं, इशारा दिला, आंदोलनं केली, तरी देखील कुठल्याही प्रकारचा फरक या ठिकाणी पडताना दिसून येत नाही. वेळोवेळी सहाय्यक कामगार आयुक्त ये रजेवर राहतात किंवा हायकोर्टात आहे म्हणतात, मंत्रालयामध्ये आहे म्हणतात. आम्हाला असं ढकलाढकली करून आता सहा सात महिने झाले असा प्रकार खेळ चालू आहे. म्हणून आता आम्ही शेवटचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय हक्क संघर्ष समितीचे आमचे पदाधिकारी, मी स्वतः, त्याचबरोबर गणेश बोड्डू आणि अंगद जाधव, सुहेल शेख, रेखा आडकी, आमचे बालाजी चराटे, आमचे ताई वैशाली बनसोडे नरखेड, आमचे बोड्डूचे चिरंजीव, असे अनेक संघटने या पदाधिकारी आणि आमचे सहकारी या, त्याचबरोबर इतरसुद्धा आमचे सहकारी पदाधिकारी आहेत, इतर संघटनेचे लोक आहेत. या सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतला की आमन आप आपण आता टोकाची आज अंतिम लढाई होणार आहे की आमरण उपोषण उद्या दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे आमरण उपोषण स्वतः मी बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा निर्णय घेतलेला आहे. या बाबतीमध्ये या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्व कामगार संघटनेने एकत्र येऊन या मस्तवाल आणि भ्रष्टाचारी आणि अप- कामगार कामगार आघाडींना अपमानित करणाऱ्या या सहाय्यक कामगार सुधीर गायकवाडला धडा शिकूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.